तीन क्रमांक काढले होते त्यांचे त्यांचे बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे आणि ज्यांनी सहभाग घेतला होता त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि त्यानंतर मुलांचे वसतिगृह बाराव या ठिकाणी बुद्धिबळ बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ज्यांचे नं नंबर आले, ज्यांनी पण भाग घेतला होता त्यांच्या सर्वांचे अभिनंदन. आणि आज शहीद दिनानिमित्त आपण येथे जमले, सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर शहीद दिनानिमित्त आपण फक्त सगळ्यांनी जे राज्याचे अध्यक्ष होते त्यांनी आपल्याला उद्घाटन म्हणून लाभले होते, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. आपल्या संजय साबळे सर यांनी पण मार्गदर्शन केले. किसान सभेचे तालुका सचिव लक्ष्मण जोशी सर हे पण आपल्याला इथं उपस्थित राहिले, सर्वांचे अभिनंदन. आणि आज शहीद दिनानिमित्त आपण फक्त bhagatsingांचे विचार कसे पुढे जातील, शहीद bhagatsing, rajguru, sukhdev यांचे म्हणजे त्यांना या दिवशी फासावर देण्यात आले, कारण त्यांनी त्यांनी स्वातंत्र्यासाठी मोठे योगदान दिले होते. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांना जास्त शिक्षणामध्ये जास्त मोठा सहभाग भेटावा, त्यांचे जे शिक्षणापासून कोणी वंचित नाही राहिलं पाहिजे या या निमित्ताने आणि स्वातंत्र्य देशाला स्वातंत्र्य भेटावं यांनी असे योगदान दिले आहे. त्यांचा आज शहीद शहीद दिन आपण साजरा करतोय. तर त्यांच्या इथून पुढे विचार कसे पुढे जातील आज आज या दिनानिमित्त आपण निश्चित करू आणि थांबतो, एवढंच बोलतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बुद्धिबळाचं आयोजन केलं होतं आणि तसेच आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह बा बारव या ठिकाणी आपण रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आपण या शहीद दिनाच्या निमित्ताने या स्पर्धेचं जे आपण बक्षीस ठेवलं होतं, ज्या ज्यांचे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आले त्यांचा आपण बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम पण आज आपण ठेवला होता. आता आपण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. म्हणजे जे आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह, मुलींचे शासकीय वसतिगृह बारा या ठिकाणी आपण जे रांगोळी स्पर्धा ठेवली होती त्याच्यामध्ये ज्या आठ मुलींनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारच्या रांगोळ्या काढल्या होत्या. म्हणजे ज्या आपण रांगोळी काढण्यास बघण्यासाठी ज्या पर्यवेक्षक बोलावले होत्या त्यांना पण म्हणजे असा प्रश्न पडला होता की एवढ्या भारी छान रांगोळ्या काढल्या त्याच्यात आपण नंबर नक्की द्यायचा कोणाला. आपण या रांगोळ्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीनच क्रमांक ठेवले होते. पण या रांगोळ्या बघून मॅडम म्हणले आपण याच्यामध्ये अजून एक नंबर वाढवू. आपण तृतीय क्रमांकामध्ये दोन नंबर बसवलेत. त्यात म्हणजे आपण वितरण करू. अ, रांगोळी अ, स्पर्धेत अ, सहभागी घेतलेले सगळं आले ते. अ, तृतीय क्रमांक रांगोळी स्पर्धेमध्ये आला होता. प्रफुल्ल दाभाडे या विद्यार्थ्याने अ, एक अ, अतिशय उत्कृष्ट प्रकारची रांगोळी, चांगल्या प्रकारची रांगोळी काढली होती. या विद्यार्थ्यांना अ, तृतीय क्रमांक आला होता. अ, तर मी आरती निर्मळ यांना विनंती करतो की आपण प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन अ, या विद्यार्थ्याला हे करू.